येते आणि त्याच्यानंतर आपल्याकडे साडी नसेल तर आपली माय गावात जे श्रीमंत आहे त्याच्या घरची साडी आणि ती तुला नेसती. आगळा वेगळा मेकअप करावा लागतो. आपल्या घरात कपाला कानं नाहीत म्हणून आपण शेजारच्या घरातून कप आणतो, पाहुण्यापुरता तात्पुरता आपला मान सन्मान वाढावा म्हणून. आणि मग चहा होतो. आपल्या बापानं हयातीत कधी पोहे खाल्लेले नसतात, त्या पाहुण्याला आपला बाप पोहे करायला लावतो. पोहे केल्याच्या नंतर त्यांना पोहे चारतो आणि ते पोरग तुला प्रश्न विचारते, तुझं नाव काय आहे? विचारतंय का नाही? तुला साडी बिडी घालून पदर घेऊन हे प्रश्न विचारणार तुला. संध्याकाळी बाटलायचे बुच फोडणार आणि सकाळी तुला प्रश्न विचारणार, तुझं नाव काय? काऊन त्याला पाहायचं असतंय तू तोत्री बित्री आहे का? नाही तर हेच स्तोत्र असेल, चहा दलम है. हा, त्याला तशीच भेटली पुन्हा फुपून पे फुपून झाला कार्यक्रम दोघायचा बी. प्रश्न विचारते का नाही, तू एज्युकेशन काय आहे, तुझा मामा कुठला आहे? <clears throat> अरे येणारा काळ आपल्याला बदलायचा आहे, अभ्यास कर का. सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है. वेळ, <clears throat> ही जी वेळ आहे तो काम आहे. संविधानाने एवढा मोठा अधिकार दिला. इथं ताई आहेत, इथं ताई बसलेले आहेत, लक्षात घ्या. भारतातल्या कुठल्याही स्टेजवर एखादी महिला विधान भवनात जात असेल, आपलं मत व्यक्त करत असेल किंवा स्टेजवर बसत असेल तर भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, बाबासाहेबांना लिहिलेल्या संविधानाच्या ताकदीवर भारतातल्या कुठल्याही पदावर भारतातली महिला जाते. अरे ते काम आहे, मग तुमचं काम काय? बदला, बदला घेता आला पाहिजे. राजा बनना चाहते हो तो गुलाम की तरह मेहनत करना सीखो. कांगणे सर सहज इथं आले नाही है ना. त्या क्लास क्षेत्रामध्ये फिरत असताना मित्राचे कपडे घालावं लागलेले आहेत. दिवस बदलता येतात बुद्धिमत्तेच्या भरोश्यावर. हे तर सुरुवात आहे, ही कांगणे सरची जस्ट सुरुवात है. कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत. ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. <clears throat> अरे जस्ट सुरुवात आहे, पण तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेवर पावर असली पाहिजे, ताकद असली पाहिजे, सामर्थ्य असलं पाहिजे. आणि पहिल्यांदा मायबापांना विनंती आहे, आपल्या लेकराचे आदर्श कोण आहेत हे आपण तपासलं पाहिजे. पहिलं मायबापाने एक काम करा, घरी गेल्यावर एक टेबल घ्या, त्या टेबलावर काय करा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, त्या टेबलावर काय करा, शंभूराजांचा फोटो, त्या टेबलावर काय करा, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो, अण्णाभाऊ साठेंचा फोटो, <clears throat> Rajshri Shahu महाराजांचा फोटो, सावित्रीबाई फुलेंचा फोटो, माता रमाईचा फोटो, <clears throat> राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा फोटो, अहिल्याबाई होळकरांचा फोटो, सर्वांचे फोटो ठेवा. आणि मधात मायबापानं दोन फोटो आपले ठेवा आणि अवलादील बोलवा आपल्या पोराला पोरीला, आणि त्याला म्हणा, याच्यापैकी तुला काय वाटतंय, याच्यापैकी कोणाचे विचार तुला पटतात किंवा याच्यापैकी तू आदर्श कोण आहे, ते प्रत्येक फोटोला हात लावील, त्या दोघांच्या फोटोला हात नाही लावणार.
मायबाप का? तर मायबापाचं पहिलं काम आहे आपल्या पिढीसमोर आदर्श कोण आहे हे आपण तपासणं गरजेचे. अरे बाप या नात्यानं पोरीला विचारलं, बाळा तुला काय व्हायचंय? पोरगी म्हणली डेप्टी कलेक्टर व्हायचंय. लय मोठं साध्य नाही. बापाने विचारलं पोरीला काय व्हायचंय? ती म्हणली मला PSI व्हायचंय. लय मोठं साध्य नाही. पोरीला विचारलं मला काय व्हायचंय? PSI, STI, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस व्हायचंय. लय मोठं साध्य नाही. पण बापाने विचारलं <clears throat> बाळा तुला काय व्हायचंय? तेव्हा पोरीनं बापाच्या डोळ्यात डोळे घातले, कमरेवर हात ठेवला आणि ती पोरगी आपल्या बापाच्या डोळ्यात पाहून म्हणली, पप्पा मला तुमच्या सारखं व्हायचंय. त्या दिवशी बापानं स्वतःला आदर्श मानणं चालू करायचं. पहिलं काम ते आहे आपलं की आपला बाप आपल्या समोर आदर्श, बापाने तसं वर्तणूक करावं लागल. पण व्हायला काय माहितीये का, सध्या युवा पिढी आहे, बेजार कुठे आहे. आणि पहिलं एक विनंती करायला पोरायला, येड्या मुड्याचं ऐकू नका, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, दलिंदरपणा सोडा. त्याच्यानंतर हे राजकारण, त्याच्यानंतर नेते है ना, नेता चांगला आहे, सामाजिक हिताचे प्रश्न घ्यायलाय, नंबर एक. पण तू मनात राजकारणी लोकांबद्दल स्टेटमेंट देऊ नको. नाही तर तुझ्याकडे फेसबुक आहे, तुझी पोस्ट आहे, तुला 2 कमेंट आहेत, कोणतरी नाईस म्हणलंय आणि दुसरी कमेंट तुझीच आहे thank you म्हणलेली. एवढे भिकारी चाळे करायचे नाही. इथं बसलेल्या पोरींना पण विनंती आहे, रील बनवायची नाही. कळलं का? आरशात भांग पडताना, केसावरून हात फिरवताना आपल्या आपल्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे. आपण जरी रील काढत असाल तर मनात अंतःकरणातून एक शब्द आला पाहिजे, I am not reel star, I am real star. आपण वैयक्तिक तरी रिअल स्टार असलो पाहिजे. मला लय लोक म्हणतात मी तुमचे रील पाहतो, मला ताण येते. का? तर आपल्याला रील स्टार व्हायचं नाही, आपल्या मनातल्या अंतर्मनातल्या नजरेने तरी आपल्याला रिअल स्टार आपल्याला वाटलं पाहिजे. म्हणून पोरी हो पोरांनो एकच विनंती आहे, काही करा पण आपल्या मायबापाच्या सन्मानासाठी आगळं वेगळं तुम्हाला करता येईल. याच्यात एकच काम आहे तुमचं, लफड्यापासून बाजूला राहा. जे मॅटर आहे ना, बहुतांश पोरं आहेत, आत्महत्या करण्याचं मूळ कारण काय, तर पोरीनं ब्लॉक केलं. पोरीनं ब्लॉक केलं म्हणून तू जर मरत असेल तर तू 9 महिन्याच्या आतच मरायला पाहिजे होता. माईला ताण, बापाला ताण, समाजाला ताण, त्यामुळे तो पहिलेच गेलेला गरजेचा होता. पोरी बिरीमुळं मरायची गरज नाही. आणि प्रगती करत असताना, तयारी करत असताना तुला ताण आला, तणाव आला, मरायची काय गरज आहे? येरी की तू मेला म्हणजे लयच मोठं तो नुकसान झालं. अरे और और लढेंगे. मी फॉरेस्टमध्ये नोकरीला होतो, सोडलं. समजा नाही व्हायरल झालं असतो तर काय झालं असतं? जगायला तर साधन होतं आणि तेवढी बुद्धिमत्ता होती. पण बाबा जे होतं ते चांगल्यासाठी. योगायोग आपला कार्यक्रम जमला, युट्यूबला व्हायरल झालो, दिवस बदलले. पण दिवस बदलत असताना एक गोष्ट आवर्जून सांगेलो, केवळ मीडिया माध्यमाला बरं वाटतंय म्हणून मी बोलत नाही. <clears throat> मी साहेब कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 50,000 रुपये घेत असतो. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 50,000 रुपये घेत असतो. 10 दिवसापासून 60,000 केलेत.
कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे मी 60,000 रुपये घेत असतो 10 दिवसापासून. आता हे यूट्यूब माध्यमातून सांगायला किती धमक लागेल भाऊ, हे मीडिया चालू आहे ना आता. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 60,000 रुपये घेत असतो, 59,999 पण नाही, 60च. पण एक गोष्ट सांगायलो, त्या 60,000 रुपये येणाऱ्या काळात माझ्या घरासाठी, माझ्या बायकोसाठी, माझ्या वैयक्तिक भौतिक सुविधेसाठी, माझ्या मेलेल्या आईची शपथ घेऊन सांगतो, तो एकही रुपया माझ्या स्वतःसाठी खर्च करत नाही. ज्या लेकराला मायबाप नाही, ज्या पोराला मायबाप नाही, ज्या पोरीला नवऱ्यान सोडून दिले, तिला शिकायचंय, मोठं व्हायचंय, तिच्या मोफत शिक्षणासाठी ते पैसे वेगळे खर्च करत असतो. आणि म्हणून आपली मी तुम्हाला सुरुवात का म्हणली, उद्या महा कार्यक्रम एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे. उद्या स्टेजवर मी शिंदे साहेबासोबत, येणाऱ्या काळात मोदी साहेबासोबत दिसल, कोणासोबतही दिसो, पण कुठल्या पक्षाचा रुमाल आपल्या गळ्यात दिसणार नाही. का? आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष. कुठल्याही दिसेल मी तुम्हाला, कुठलाही कार्यक्रम असेल, पार्टीचा नसेल, पुढं गुणवत्ता नाव असेल, विद्यार्थी असेल, तिथं कांगणे सर हजर राहतील. आपलं आयुष्य तुमचं भविष्य. पक्षपेक्षाशी आपल्याला काहीच घेणं नाही. माणूस चांगला आहे, हम तुम्हारे साथ है. माणूस दलिंदर है, तुम्हारे बगैर. त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून तुम्हाला एकच विनंती करायला, काही करा, मोठे व्हा, अधिकारी व्हा, पण गरीबाचा कार्यक्रम ठोकू नका. येड्या मुड्यापासून लांब राहा, कारण तुमच्या बाजूला बसलेले लोक तुम्हाला निगेटिव्ह करत असतात. ढासळलेल्या घराचे लोक इटा पण सोडत नाहीत भाऊ, म्हणून स्वतःला ढासळू देऊ नका. लोक मजा घ्यायला बसलेले आहेत. आपलं स्वप्न आहे लोकांना सांगायची गरज नाही. पूर्ण झालं इथं यायचं, मग भाषण करायचं. तुमच्यापैकी एखादा गोरगरीब पोरग आहे, त्याची इच्छा आहे आता जरी इथे येऊन त्याला बोलायचंय, पण त्याच्याकडे पद नाही, प्रतिष्ठा नाही, त्याला लोक बोलू देणार नाहीत. पण एकदा तू सक्सेस झाला, काहीही सांग, सूर्य पश्चिमेकडे उगवतो, यस लागला उगवायला. मी 6 वाजता पाहिला म्हणते संध्याकाळच्या. काही होते कधी, कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब नाकामयाब होते तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. आपले दिवस चांगले आहेत तर लोक आपल्यासोबत आहेत, आपले दिवस वाईट आहे दतुरा नातेवाईकात बी आपल्याला किंमत नाही. तुमच्या बाजूच्या भावकीमध्ये शहरात घर बांधलं, वास्तुशांतीची पत्रिका देखील आपल्या बापाला आली नाही. का? आपल्या बापाच्या पायातल्या चपलेमुळं, आपल्या बापाच्या अंगातल्या फाटलेल्या बनेलीमुळं, आपल्या बापाच्या गळ्यात असलेल्या रुमालामुळं आपल्या बापाला पत्रिका पण आली नाही. त्याचं एकमेव कारण फक्त गरिबी आहे. मग ती बदलायसाठी आता मेहनत नाही घ्यायची तर घ्यायची कधी? वेळ वाया का घालायचा? हे करत असताना मात्र दलिंदर मित्रापासून लांब राहा.
मित्र सर्वात डेंजर. आणि येड्या मुड्यांपासून लांब राहा, कारण त्याच्या डोक्यात काय चालतंय हे कधीच आपल्याला कळत नाही. रस्त्यात पाहताना तुम्ही मानसिक रोगी लोक पाहिले असतील, मानसिक रोगी है ना. पॉलिथिन असती, तुमच्याकडून काही बी घेते त्या पॉलिथिनमध्ये टाकते, काही बी घेते पॉलिथिनमध्ये टाकते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल खंब्याला फोन कान लावतंय, मोदी साहेबाला फोन लावतंय. येडं आहे ते, येड्याच्या डोक्यात काही चालतंय. इथं काही काही बसलेत, माझ्याकडे पाहिलेत, मला दाखवायलेत, मी सरकड आमचं चांगलं लक्ष आहे, पण त्याच्या डोक्यात दुसराच विचार चालू आहे. आज ग्राउंडला जायचंय, ती काल आली होती, आज येते का नाही, पहिल्यांदाच आमच्या ग्राउंडकडे दिसली होती. एक जण मला ती पहिले आपल्या क्लासला होती, आता दुसऱ्या गेली. काही काही त्याच्यात बेजार आहेत आणि काही काही जागतिक हनुमान जयंतीचे अध्यक्ष आहेत, ते काही घेणं नाही जगात काय चालू आहे, कसं चालू आहे. इथं महिला मंडळ आहे, पोरीचा तर विषयच खलास, तुमच्याबद्दल न बोललेलं बरं. फक्त एकच विनंती आहे, समय तुम्हाला वेळ कमी आहे, 2 वर्ष 3 वर्षे, चौथ्या वर्षापर्यंत बाप तयारी करू देत नाही. का? लग्न, भावकी नावाचा दलिंदर प्राणी, तुमच्यासाठी पाहिलेला पोरगा है ना, बढियापैकी डाटा तयार होतो, तो असा फोटो तयार होतो गुटगुटीत, तुझं नाव, तुझा डाटा, तुझ्या मामाचं नाव, तुझी हाईट, उंची, रास, डाटा तयार होतो. कळलं का? आणि मग तू हा केलं नाही, आता या टायमाला अभ्यास केला नाही, व्हॉट्सअपकडे बिझी राहिली, तर मग तुहा बाप लग्नात तुला सिलाई मशीन देतो, चल दे मग खटाड खुटूड खटाड खुटूड, लगेच तुझ्या घरावर पाटी, येथे पिकोफॉल करून मिळेल. लगेच तुझ्या घरावर पाटी, येथे पंजाबी ड्रेस शिवून मिळेल. पोरगी लयच हुशार असेल तर ब्युटी पार्लर, पेशंट कमी, हीच पेशंट 24 तास. विनंती एकच आहे पोरी हो, पोरायला सांगितलं बाबा येड्या मुड्याच्या नादी लागू नका. सध्या महाराष्ट्रात तेच वातावरण बिघडलेलं आहे, थोडं राजकारणापासून बाजूला जा. धर्म जातीचा चष्मा उतरा. सर्वात मोठा धर्म मानवता आहे, तो मानवता धर्म प्रेरित करा. छत्रपती शिवाजी महाराज हे दिसल्याच्या नंतर पहिल्यांदा मानवता प्रेरित झाली पाहिजे. स्वराज्यामध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक होते. काही बांडगुळं जाणून बुजून शिवाजी महाराजांवर बोलण्याचा प्रयत्न करतात, काही भिकार चोटांना व्हायरल व्हायचं असते म्हणून ते बोलत असतात. पण इथून पुढे एक गोष्ट लक्षात घ्या, शिवाजी महाराज असतील किंवा महाराष्ट्रातला कुठलाही विचारवंत समाजसुधारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, यांच्याबद्दल बोलणाऱ्या कुठले बांडगुळ अवलादी असतील तर जिथं भेटल तिथं त्याला एकदा धुवा, त्याला नीट करा. त्याच्यात व्यक्ती सापेक्ष भेद करू नका. हा या जातीचा आहे म्हणून बोलायचं नाही आणि तो त्या जातीचा आहे म्हणून बोलायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अस्मिता. का अस्मिता? तुमच्या घरामध्ये तुमच्या आजाचा फोटो नाही, तुमच्या घरामध्ये तुमच्या पंजोबाचा फोटो नाही. का? आजानं धतुरा केलंच काय? आजानं अख्खं गाव खाल्लं.
आजानं केलं काय? बरोबर आहे की नाही? अरे पण 393 वर्षानंतर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये घोड्यावर एक तेज पुरुष बसलेला आहे, चेहऱ्यावर तेज आहे, हातात लखलखती तलवार आहे, स्वराज्य स्थापनेचा हेतू मनामध्ये आहे. त्या बापाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. 394 वर्ष झालेत <clears throat> महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक नाव आहे. 132 वर्ष झालेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक बाप माणूस उभा आहे, हातात संविधान आहे, बोट असं वरती आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी म्हणणारा आपला बाप आहे. त्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हे आपण विसरता कामा नये. आपल्या घरात तिसऱ्या पिढीचा फोटो नाही का? तिसऱ्या पिढीनं आपल्यासाठी केलंच काही नाही. म्हणून पोरं पहिले आपले आदर्श चेक करा. दलिंदर लोकांच्या संगतीत राहू नका. जरासं रीलच्या नादी लागू नका, रिअल होण्याचा प्रयत्न करा. स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असते लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात. म्हणून पहिले स्वतःचं स्टेटस बनवायचं शिका. तुमचा रिझल्ट लागला पाहिजे, लोकांनी तो शोधला पाहिजे, अख्ख्या गावातल्या लोकांनी तो स्टेटस ठेवलं पाहिजे. नाही तर आपला बाप आहे, गावामध्ये सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो, गावामध्ये सूर्य मावळल्याच्या नंतर घरी येतो. का? तर आपला बाप स्थानिक ठिकाणी कुठं बोलला तर बाजूचे बांडगुळं डायलॉग हाणतात की काका गप बसा, तुम्हाला काही कळत नाही. भावकीतले लोक तुझ्या सोयरिकेसाठी बेजार होतात, तुला रिश्ता आणण्यासाठी बेजार होतात. तू एकच काम आहे, तुहा निकाल लागला पाहिजे. तुहा निकाल लागल्यावर भावकीतले लोक तू.